गणपतीने पहिले पाऊल इथे आणि दुसरे पाऊल थेट मंदिरात ठेवले असं म्हणतात. हे आहे दापोली तालुक्यातील प्रसिद्ध मंदिरांपैकी एक आंजर्ले गावातील सर्वात जुनं गणेश मंदिर म्हणजेच कड्यावरचा गणपती. दापोली शहरापासून सुमारे तीस किलोमीटर अंतरावर हे मंदिर एका टेकडीवर वसलेलं आहे. पौराणिक कथेनुसार मूळ मंदिर प्रामुख्याने समुद्राच्या काठावर विसावलेले होते, परंतु कालांतराने आणि वाढत्या समुद्राच्या पातळीमुळे मंदिर समुद्रात बुडाले. आता वर्षातून दोनदा मंदिराचा मंडप कमी भरतीमध्ये दिसतो. जेव्हा नवीन मंदिर टेकडीवर बांधले गेले तेव्हा असे मानले जाते की गणेशाने पहिले पाऊल टेकडीवर आणि दुसरे पाऊल मंदिरात ठेवले. तुम्ही जर दापोली येणार असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या.